Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. खामगाव येथे जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव संपन्न. खामगाव येथे प्रशासकीय इमारत परिसर महात्मा गांधी सभागृह येथे जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. सदर महोत्सव कृषी विभाग महाराष्ट्र शासन, आत्मा कृषी विभाग महाराष्ट्र शासन, रोटरी क्लब खामगाव, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद व जी एस कॉलेज वनस्पती शास्त्र विभाग खामगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय ॲडव्होकेट आकाशजी फुंडकर साहेब, कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाकरिता बचत गट शेतकरी बांधव यांनी विविध रानभाजींचे प्रदर्शन करून याबाबत त्यांच्या जीवनातील आयुर्वेदिक महत्त्व समजावून सांगितले. सदर रानभाज्यांमध्ये असलेले जीवनसत्व नवीन धकाधकीच्या जीवनामध्ये सदर रानभाजी न खाल्ल्यामुळे अनेक व्याधींना मनुष्य प्राणी सामोरे जात असल्याचे आपणास दिसत आहे. कार्यक्रमाची प्रस्तावना पुरुषोत्तम उन्हाळे, प्रकल्प संचालक आत्मा यांनी केली. त्याचप्रमाणे राज्य शासन व केंद्र नैसर्गिक शेती व अनेक योजना आणून त्याचा प्रचार प्रसिद्धी करत आहेत, याबाबत देखील त्यांनी माहिती दिली. या संदर्भात शेतकरी सदानंद भाऊ इंगळे यांनी रानभाजींचे महत्त्व विशद करून त्यांचे आरोग्यविषयक महत्त्व समजावून सांगितले. सदर कार्यक्रमाचे आयोजन माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बुलढाणा मनोज कुमार ढगे, प्रकल्प संचालक आत्मा बुलढाणा पुरुषोत्तम उन्हाळे, उपविभागीय कृषी अधिकारी बाळासाहेब व्यवहारे यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन देखील मानण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी शिवशंकर डुकरे, बुलढाणा.
असेल हे टिकते आणि त्याप्रमाणे पिकाची पद्धती होती. आज आपण पाहतो की मेंढीवळण सुरू झालं, सोयाबीनला भाव भेटला म्हणजे सगळे सोयाबीन करतात. आज सोयाबीनचा भाव उतरला तर यावर्षी पराठी वाढली. त्याच्याशिवाय आता पीक कोणाला दिसत नाही, मका लवकर दिसत नाही, सूर्यफूल दिसत नाही, उडीद मूग लावणं बंद झालं, फार कमी लोक लावायला लागले. आणि आपण पाहतो गाजराचा कलर लालवरून केशरी झाला. आपण बऱ्याच औषधी गुणांची माहिती इथे दिली. ह्या खऱ्या अर्थाने मी आता साहेबांना म्हटलं, मी रोटरी क्लबलाही विनंती करणार आहे की आज इथे जी माहिती इथे दिलेली आहे, एक साध्या कागदावर आहे, भाजीचं नाव आहे, त्याच्याखाली त्याचं औषधी गुण आहे, याचा जर फोटो काढून आपण फेसबुकवरून सोशल मीडियावरूनही व्हायरल केलं, नका पुस्तक छापू, पण त्याचा एक फोल्डर, त्याचा एक पी डी एफ आपण जर सोशल मीडियावरून मोठ्या प्रमाणात व्हायरल केलं तर निश्चित हे लक्षात येईल आपल्याला की नवीन पिढीला या गोष्टीची माहिती मिळणार. आपण जर पाहिलं तर रानभाजी कोणाला पेराव नाही लागत, ती आपोआप येत असते.
पण या रानभाजीची माहिती तुम्हाला असल्याशिवाय तुम्ही त्याचा उपभोग घेऊ शकत नाही. ही रानभाजी धुऱ्यावर आपल्याला कुठेही सापडेल, जिथं पेरलेलं नाही पडीत वावरातही सापडेल, पण हे आपल्याला माहीत नसते. आणि ही माहिती व्हायची असेल तर हे नवीन पिढीला माहिती करून द्यावं लागेल. म्हणून आपण याची पुस्तिका छापा, अन्यथा सोशल मीडियावर व्हायरल करा. कारण तुम्ही सांगितलं की तो जो नागार्जुन वेल आहे, तसंच आपण जर पाहिलं तर अर्जुन सादळा म्हणून जे झाड आहे, अर्जुन साल, त्याची जर पावडर घेतली तर कोणत्याही प्रकारचा मोठा ब्लॉकेज राहत नाही. याचे उदाहरण आम्ही डोळ्यांना पाहिलेले. भाऊसाहेब स्वतः याची पावडर करून त्या लोकांना द्यायचे की हे डब्बी घेऊन जा, याचा काढा काही दिवस घे, तुला ब्लॉकेज निघून जाईल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.